प्लॉट हडप करण्यासाठी मदत करणाऱ्यांविरोधात कारवाईची मागणी केली, पण न्याय मिळाला नाही. अशावेळी बेघर झालेल्या गायकवाड यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्यावर दप्तर दिरंगाईचा आरोप केलाय. आता एकवीस एप्रिलपासून जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सुनील गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिला.
हातकणंगले तालुक्यातील तिळवणीचे सरपंच राजेश पाटील यांनी साडेसातशे चौरस फुटाचा प्लॉट हडप केल्याचा आरोप सुनील गायकवाड यांनी केलाय. त्यासाठी ग्रामसेविका सुजाता कांबळे यांनी सरपंचांना मदत केली. त्यांना बडतर्फ करावं, तसंच त्यांना पाठीशी घालणाऱ्या गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांच्यावर कारवाई करावी, यासाठी सुनील गायकवाड यांनी अनेकदा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांची भेट घेतली. त्यांना लेखी निवेदनं दिली, पण अजून कोणतीही कारवाई झालेली नाही. या दप्तर दिरंगाईमुळे गायकवाड कुटुंबीय त्रस्त आहेत. भूखंड चोरांना पाठीशी घालणाऱ्या कार्तिकेयन एस यांच्या विरोधात आता आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सुनील गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिलाय.